विद्यार्थ्याची समजून घेतलंय आणि तुमची सगळी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या दोन्ही ओएसडीला सांगितलं. त्यांनी सांगितलं आता आम्ही तिकडे जातोय त्यांच्याकडे. आपण आता विखे पाटील साहेबाला सुद्धा सांगितलं, त्यांनी एक पंधरा वीस मिनिटाचा वेळ आपल्याला मागितला की आम्ही तिकडचा निरोप देतोय. आणि जे तुमच्या मनातलं आहे तेच मी तुमच्या या विद्यार्थ्याचं ऐकून बोललो की एकतर जानेवारी डिसेंबर डिसेंबरमध्ये किंवा जानेवारी तुमची जाहिरात काढायला पाहिजे होती. त्यावेळेस निवडणुका होत्या किंवा अतिवृष्टी होती, सरकार पुढे अनेक अडचणी होत्या, म्हणून सरकारनं ते जुलैमध्ये काढल्या. म्हणजे सात आठ महिन्याचा गॅपने जी जाहिरात काढली गेली ही सरकारच्या चुकीमुळे, याच्यात विद्यार्थ्याची काही चूक नाही. मग आता जर सरकारची चूक आहे तर सरकार दुरुस्त पण करू शकते. सरकार.